साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे यांच्या संकल्पनेमधनं राहुरी येथे 21 जुलै रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती अजित कदम यांनी दिली आहे. सध्या सर्वत्र सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढतीय. सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, हा उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून राहुरी येथील धर्माडी गेस्ट हाऊस इथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ आणि नियोजन मंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे राहुरी तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे यांच्या प्रमुख संकल्पनेमधनं 21 जुलै रोजी राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा येथील रघुनंदन लॉन्स इथे भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलाय. या रोजगार मेळाव्यामध्ये अहिल्यानगर, पुणे, संभाजीनगर जिल्हा आणि परिसरामधील 100हून अधिक नामवंत कंपन्यांचा सहभाग असणार आहे. मेळाव्यामध्ये कमीत कमी 5वी पास ते सर्व पदवीधर आणि पदवीधर शिक्षण घेत असलेले सर्व उमेदवार मुलाखत देण्यासाठी पात्र असणार आहेत. उमेदवाराचं वय कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असावं. या सर्व कंपन्यांमध्ये प्रामुख्यानं manufacturing, IT, banking, finance, retail, BPO, facility management, hospital, hotels, insurance, telecom, power, security, medical आदी क्षेत्रामधील नामवंत कंपन्यांचा सहभाग असणार आहे. या सर्व कंपन्यांमध्ये विविध 50 प्रकारच्या जॉब प्रोफाईलसाठी त्याच दिवशी मुलाखती होऊन जे उमेदवार पात्र ठरतील त्यांना त्याच ठिकाणी नियुक्तीपत्र दिलं जाणार आहे, अशी माहिती अजित कदम यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या मेळाव्यासाठी 7 जुलै ते 18 जुलैपर्यंत सर्व उमेदवारांनी 7350115555 आणि 9561883339 या नंबरवरती संपर्क करून नावनोंदणी करावी, असं आवाहन राष्ट्रवादी युवक काँग्रेस राहुरी तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे यांनी केलंय. पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांतिक सदस्य अजित कदम, युवक तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे, तालुका अध्यक्ष दिलीप जठार तसेच शहराध्यक्ष सुनील भट्टड, प्रदीप भट्टड आदी उपस्थित होते.
दिनांक 22 जुलै रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राहुरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने व आमचे राहुरी युवक काँग्रेसचे अध्यक्ष नंदुभाऊ गागरे, शहराध्यक्ष सुनील भट्टर, तालुकाध्यक्ष दिलीप जठार, देवळी प्रवरा शहराध्यक्ष केदार चव्हाण या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या संयुक्तपणे इथं नोकरी महोत्सव मेळावा राहुरीमध्ये आम्ही आयोजित केलेला आहे. सुशिक्षित बेकारांचे प्रमाण लक्षात घेता एक चांगलं काम हाती या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. साधारण 1000 लोकांना नोकरी देण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि संपूर्ण राहुरी तालुका, देवळी प्रवरा 32 गावं मंडल आणि नगर आणि पाथर्डी तालुका या ठिकाणी प्रामुख्याने आम्ही याचं नियोजन केलेलं आहे. पण नगर जिल्ह्यातल्या कुठल्याही सुशिक्षित बेकारांना या ठिकाणी एंट्री करता येईल त्याप्रमाणे आम्ही एक वेबसाईट तयार केलेली आहे, नाव नोंदणीची सुटेबल, त्याच्या स्कॅनरवर सुटसुटीतपणे त्याची नाव नोंदणी होऊ शकते. पाचवीपासून तर कॉलेजच्या इतर शिक्षणापर्यंत ते प्रवेश आम्ही ठेवलेला आहे. हा मेळावा आयोजित करताना साधारण साधारण 3 ते 4 हजार सुशिक्षित बेकार येण्याची आम्ही अपेक्षा बाळगतो. त्या पद्धतीने आमचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.